म्हणजे लग्न या ज्या गोष्टी असतात ना, ह्या प्रारब्धात कुठे आप आहेत आपल्या, म्हणजे आपलं लग्न कोणत्या ठिकाणी होणार, कुणासोबत होणार, हे प्रारब्धात लिहिलेलं असतं. काही काही वेळेला आपण खूप स्थळं पाहून हैराण होतो, पण कुठं जमत नाही आणि अचानक आपल्या गल्लीमध्येच, आपल्या शेजारी शेजारीच किंवा आपल्या गावातच आपलं लग्न जुळतं. पंचकृषी सारी पायाखाली घातली, लांब लांबचे नातेवाईक त्यांना चौकशा केल्या, पण मुलगीच भेटली नाही. जमलं कुठं? गावातच जमलं. हे असं का? हा प्रारब्धाचा विषय असतो. एखादी मुलगी श्रीमंत घरातली असते, श्रीमंताची, खूप स्थळं पाहिल्या जातात तिला, पण तिच्या नशिबात असेल तर ती त्या सामान्य घरामध्ये जाते नशिबानुसार. हे प्रारब्धाचा विषय आहे हा. भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण यांच्याही लग्नाची तयारी दशरथजी निघाले. दशरथजीला मिथिला नगरीला पाठवण्याची पूर्ण तयारी चालू झाली. पण माझ्या ताई दादांनो, माझं बोलणं कान देऊन ऐका. दशरथजी चांगल्या कामाला निघाले आणि दशरथजीला सगळे शुभ शकून व्हायला लागले. शकून, शुभ शकून मानण्याची ही भारतीय लोकांची परंपरा आहे आणि हे आपल्या देशातल्या लोकांनी या परंपरा जपतात. सगळे शुभ शकून चांगल्या कामाला निघालो आणि पाण्यानं भरलेला हंडा घेऊन जर एखादी स्त्री आडवी गेली तर तो कोणता शकून आहे? झोपल्या का काय? कोणता शकून आहे तो? शुभ शकून आहे, चांगला शकून आहे. पण आता हा शकून फार कमी झाला, कारण आता किचन मध्येच पाणी, पाईपलाईन, बाईला कुठे भांड घेऊन पाणी आणायला जायची काही गरजच राहिली नाही. म्हणजे तुम्ही किती सोय केली यांची, पुरुष मंडळ किती सोय केली यांची, चांगलं स्टाईल फरशीचं स्लॅबचं घर, जागोजागी बल्बची सुविधा, लाईट फिटिंग, पाईपलाईन, प्लंबिंग, किचनमध्ये पाणी, बाथरूममध्ये पाणी, भांडे घासायला पाणी, कपडे धुवायला पाणी, जे ते नळ जिकडे तिकडे काढलेले असतात. यांना भांड घेऊन कुठं जायची गरजच नाही पाण्याला, बरोबर का? पूर्वीच्या महिलांना पाणी आणण्यासाठी भांडे घेऊन जावं लागायचं, हंडे घेऊन जायचं, विहिरीवरून पाणी काढायचं, एकावर एक हंडे चढवायचे, मग रांजणामध्ये भरायचे. किती कष्ट होते पूर्वीच्या महिलांना. आता तेवढे कष्ट राहिले नाही. पूर्वीच्या महिला एवढे कष्ट करत होत्या तर सकाळी सात वाजताच मालकाला जीव घालत होत्या. किती वाजता? सकाळी सातलाच. आता घरात पाणी आहे, पण अकरा वाजले तरी उपवासच. हे बरोबर आहे का? तुमच्या मनातलं दुःख मला माहिती आहे, म्हणून तुमच्या बाजूला बोलते मी. काही म्हणत असतील ताई आमच्या मनातलं बोललात तुम्ही, आमचं तर काही चालतच नाही घरामध्ये. किचनमध्ये पाणी आहे पण वेळेवर स्वयंपाक नाही. पण पूर्वी पाण्यानं भरलेले हंडे घेऊन महिला आडव्या जायच्या तर तो शुभ शकून असायचा. हा शुभ शकून अखंड टिकून राहावा याच्यासाठी एक काम करा. आपल्या जर पाणी घेऊन जाण्यानं एखाद्याचं काम होत असेल तर रोज घरातून आपल्या घरून तांब्या भरून पाणी घ्या, देव तांब्या भरून, आणि भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन ते पाणी घाला. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा घरातून तांब्या भरून पाणी घ्या, मारुती रायाला महादेवाला रोज पाणी घाला. महादेवाला जर पाणी घातलं तर फायदा काय होतोय? पितृदोष, वास्तुदोष आणि काल सर्पदोष हे तिन्ही दोष निघून जातात. म्हणून महादेवाला पण पाणी कोणतं? आपल्या घरचं. नाही तर मंदिरात जायचं, लोकांचाच तांब्या घ्यायचा, त्यांचंच पाणी घ्यायचं आणि तिथंच घालायचं, त्याला रुजू नाही देव. उसनी पूजा चालत नाही. काही मावशांना सवय असते शे दुसरीच हळदी कुंकवाचं पाळं घ्यायचं आणि त्याच पाळ्यात बोट बुडवून देवाला आणि महाराजांना लावायच्या. हा, त्यांना फळ भेटतच नाही. आपल्याच घरचं असावं लागतं, लोकांचंच घ्यायचं आणि लोकाला देवाला द्यायचं, त्यानं देव प्रसन्न होत नाही. आणि तसं करत पण जाऊ नका, त्यात काहीच हे नाहीये, समाधान नाही. लोकांचंच कुंकू, लोकाच्याच अक्षदा, लोकाचीच फुलं, लोकाचा दिवा, लोकाचीच वात, लोकाचंच पाणी, आणि तेच देवाला वाहिलं, देव कसा प्रसन्न होणार? देव म्हणतो तू फुकटचं वाहतोस, तुला फुकटमध्ये जाणार तुझं हे सगळं. किमान आपल्या घरून तांब्याभर पाणी घेऊन जा आणि शंकराला घाला. तुम्ही देवाला पाणी घेऊन जात असताना जर एखाद्याला आडवे गेलात आणि ते बिचारा एखादा माणूस जर चांगल्या कामाला निघाला असेल तर नक्कीच त्या माणसाचं काम होईल. त्याचं काम झालं तर आशीर्वाद तुम्हाला सुद्धा मिळतील. आणि आशीर्वादाच्या बळावर आपलं जीवन हे सुख समाधानानं भरत असतं. दुसरी गोष्ट आहे का, आपली मुलं आपलं जर ऐकत नसतील, प्रत्येक आईला लेकराची काळजी असते, हे कान देऊन ऐका बरं का. आईला लेकराची काळजी असते पण लेकरू ऐकतच नाही, मनाला येईल तसंच वागतंय. लेकरू शिकावं, त्यांना चांगल्या लोकात वावरावं, किमान त्यांना सज्जनपणानं जगावं, ही प्रत्येक आईला अपेक्षा असते. पण तिचं लेकरू व्यवस्थित राहत नाही, चुकीच्या पोरांमध्ये जाणार, मावा गोवा गुटखा खाणार, मनासारखं वागणार. एकुलता एक पोर जर चुकीचं वागायला लागलं तर आईला वाईट वाटतं.
त्या मुलानं किमान आईचे चार शब्द ऐकून घ्यावेत, त्याच्यावर विचार करावा आणि चांगला जगण्याचा प्रयत्न करावा. आपल्या मुलानं आपलं ऐकावं असं जर वाटत असेल तर त्या माऊलीसाठी एक उपाय आहे. त्या माऊलीनं काय करायचंय, सकाळच्या वेळेला सकाळी किमान सहा साडेसहा सहाच्या दरम्यान सूर्य उदयाच्या वेळेला स्नान वगैरे स्वच्छ आटोपून स्नान वगैरे आटोपून पवित्र गोमूत्र अंगावरती घेऊन, स्नान झालं, गोमूत्र अंगावरती शिंपडलं, स्वच्छ तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि तो तांब्या भरून पाणी घेऊन भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं. भगवान शंकराच्या शिवलिंगावरती पाणी घालावं आणि भगवान शंकराच्या शिवलिंगावर पाणी घालताना पाणी कसं घालायचं ते मी तुम्हाला सांगितलं. उत्तर दिशेला शिवपिंड असते, आपण दक्षिण आपण उत्तर दिशेला बसायचं, आपण दक्षिणेला बसायचं आणि आपलं तोंड उत्तर दिशेला असलं पाहिजे. इकडे गणपती बाप्पांचं स्थान असतं, जिकडून पाणी वाहतं तर त्याची उजवी बाजू गणपती स्थान, तिथे पाणी घाला. नंतर डाव्या भागाला कार्तिक स्वामी असतात, तिथे पाणी घाला. त्या दोन्हींच्या मध्ये अशोक सुंदरीचं स्थान असतं, तिथे पाणी घाला. नंतर शंकर शिवपिंडाची जी गोल कठडी आहे तिथे पाणी घाला. नंतर शिवलिंगाला पाणी घाला. पण शिवलिंगाला पाणी घालत असताना तुम्ही अवधूतेश्वर भगवान शंकर, अवधूतेश्वर भगवान असं नामस्मरण करायचं. काय? अवधूतेश्वर भगवान म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा तर जप करायचाच आहे, पण अवधूतेश्वर भगवान असं म्हणायचंय. अवधूतेश्वर भगवान म्हणून पाणी घालायचं आणि ते पाणी जे आता तुम्ही घातलेलं वाहून जाणार आहे ना, तर शिवपिंडीतून जिथे ते खाली पाणी वाहील तिथे एक प्लेट किंवा काहीतरी वाटी वगैरे ठेवा, त्याच्यामध्ये ते पाणी येईल. ते पाणी तुमचा मुलगा स्नानाला जे पाणी घेणार आहे त्या पाण्यामध्ये ते पाणी टाकून द्या. त्यानं जर ते अंघोळ झाली तर चाळीस दिवस हा प्रयोग तुम्हाला करावा लागेल. चाळीस दिवसाच्या या प्रयोगानं तुमच्या मुलामध्ये काही ना काही बदल तुम्हाला जाणवेल. हे करा, हे केल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल की फरक पडलाय म्हणून. पण हे चाळीस दिवस करावं लागेल. पण अडचणीचे काही चार पाच दिवस असतात महिला माता वर्गाचे, तर त्या अडचणीच्या दिवसामध्ये सात दिवस भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं नाही. देवघरातल्या देवांची पूजा सुद्धा सात दिवस करायची नाही, सात, हे लक्षात घ्या.
सात दिवस तुळशीला पाणी नको, सात दिवस देवघरातल्या देवांची पूजा नको, शिवमंदिरामध्ये सुद्धा सात दिवस जायचं नाही. ते आपण पावित्र्याचे सात दिवस आपण पाळायचे, सांभाळायचे. आपण काही गोष्टी सांभाळत नाही म्हणूनच आपल्याला त्रास होतोय. पहा, जुन्या काळामध्ये उगीच असं त्या गोष्टीला महत्त्व दिलं जायचं की स्वच्छता, पवित्रता, बाजूला बसणं असल्या सगळ्या गोष्टी करत होत्या. तर सात दिवस आपण ती शुद्धता पाळावी आणि चाळीस दिवस हा प्रयोग करायचा आहे. ते सात दिवस समजा झाले आपले की पुन्हा मग तुम्ही पहिले किती दिवस झाले त्याच्या पुढे दिवस मोजायला चालू करा. चाळीस दिवस हा प्रयोग तुमच्या मुलाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये शंकराला स्नान घातलेलं पाणी टाकायचं, तुमच्या मुलाला नक्कीच काहीतरी बदल तुम्हाला जाणवेल. पण अवधूतेश्वर भगवान हे नाम तुम्हाला घ्यावं लागेल. उमापती महादेव की जय. ऐका, दशरथ राजाला शुभ शकून होत आहेत. कसले शुभ शकून? चांग आता लग्नाच्या कामाला निघाले त्यांना पाण्यानं भरलेला हंडा घेऊन जाणारी स्त्री आडवी गेली. पाण्यानं भरलेला हंडा घेऊन जर एखादी स्त्री आडवी जात असेल तर तो शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो आणि हरणांचा जर कळप आडवा गेला तर तो शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो, कोकिळ पक्षाचं कुंजन ऐकायला आलं तर तो शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो आणि साधू संताचं दर्शन झालं तर शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो, वेदाचं पुस्तक वाचणाऱ्या ब्राह्मण देवतेचं दर्शन झालं तो शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो आणि गाय बछड्याला दूध पाजताना जर तिचं तसं दर्शन झालं तर तो शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो आणि मुंगूस आडवं गेलं तर शुभ शकूनच आहे. आणि चांगल्या कामाला निघालो आणि मांजर आडवं गेलं तर त्या मांजरीपेक्षा बेकार तोंड होतंय आपलं. पण माझ्या ताई दादांना, लोहगामधल्या प्रत्येक भाविकांना ऐका, चांगल्या कामाला मांजर आडवं गेलं तरी चालल, पण चांगल्या कामाला माणूस आडवा जाऊ नये. चांगल्या कामाला जर माणसं आडवी पडली तर ती कामच होऊ देत नाहीत. कारण माणसं विचित्र बुद्धीची माणसं ही मांजरीपेक्षा खतरनाक आहेत, मांजरीपेक्षा बेकार आहेत. काही माणसं बोरीच्या काट्यासारखी असतात. बोरीला दोन प्रकारचे काटे असतात, एक वाकडा असतो आणि एक सरळ असतो. आपण लांब चाललो की वाकडा काटा ओढून घेतो, जवळ आलो की सरळ काटा टोचतो. तसे असतात काही बोरीच्या काट्यासारखे.
दशरथ राजाला सर्व शुभ शकून होत आहेत आणि सर्वजण आले मिथिला नगरीला. मिथिला नरेश जनकानं खूप सुंदर स्वागत केलं दशरथ.